राजकीय धुरळा उडवणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून शरद पवार उतरणार असल्याने राजकीय गणितही पूर्णपणे बदलणार आहेत. त्यामुळे आता भाजपने तुल्यबळ उमेदवार देण्याचे जाहीर केले असून मंत्री महादेव जानकर यांनी शरद पवारांच्या विरोधात छड्डू ठोकला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गणितावरच विरोधकांचं समीकरण सुरू झाले आहे. त्यातच आता स्वाभिमानीनेही माढा मतदारसंघासाठी हट्ट धरून 27 फेब्रुवारी रोजी येथे एल्गार मेळावा आयोजित केल्याने माढ्याचे रणांगण चांगलेच पेटणार असल्याचे दिसत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ 2009 मध्ये अस्तित्वात आला. पहिलीच निवडणूक राष्ट्रवादीकडून पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी लढवली आणि जिंकलीही. तर 2014च्या मोदी लाटेत राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील कसेबसे निवडून आलेले. आताही या मतदारसंघातील चित्र सतत बदलत आहे. माढ्यातून राष्ट्रवादीकडून इच्छुक असणारे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील व माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांनी तर पवारांच्या येण्याने जवळपास तलवारी म्यानच करून ठेवल्या आहेत. मात्र यावेळी पुन्हा राष्ट्रवादीकडून शरद पवार मैदानात उतरणार असले तरी त्यांचा मार्ग नक्कीच खडतर राहणार आहे. कारण 2009 मध्ये पवारांनी माढ्याचे नेतृत्व केले असले तरी ती स्थिती आता नाही. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने घड्याळाची टिकटिक पुन्हा चालू ठेवणे प्रतिष्ठेचे ठरणार आहे. दुसरीकडे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी माढ्यात भाजप तुल्यबळ उमेदवार देणार असून विजयाचा दावाही केला आहे. कदाचित तेच भाजपचे उमेदवार असू शकतात, अन्यथा सहकारी पक्ष असणाऱ्या महादेव जानकरांसाठी भाजप मतदारसंघ सोडू शकते का? तसे झाले तर जानकर होम ग्राउंडवर राष्ट्रवादीला जेरीस आणू शकतात. तसेच भाजपने पूर्ण रसद पुरवली तर जानकर हे तुल्यबळ ठरू शकतात. त्यातच राष्ट्रवादीच्या विद्यमान खासदारांनी मतदारसंघात ठोस असे काहीच काम केलेले नसल्याचा जनभावना आहेत. या फायदाही विरोधक उचलू शकतात. त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघात सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील राष्ट्रवादीकडे 3, काँग्रेस, शिवसेना आणि शेकापकडे 1 आहे. राष्ट्रवादीचे आणि सांगोल्याचे शेकापचे आमदार गणपतराव देशमुख हे पवार यांना मदत करणार. तसेच माणचे आमदार जयकुमार गोरे यांनाही आघाडी धर्म पाळावा लागणार आहे. राष्ट्रवादीचे पारडे जड वाटत असले तरी विरोधक कमी ताकदीचे असणार नाहीत. यासाठी 2009 आणि 2014च्या निवडणुकीचा इतिहास पुरावा आहे. कारण 2009ला शरद पवार हे उमेदवार असतानाही सुभाष देशमुख यांनी 2 लाखांच्या आणि जानकर यांनी लाखभर मते मिळवली होती. जानकर पुन्हा पवारांच्या विरोधात. मंत्री महादेव जानकर हे माढा मतदारसंघातील आहेत. त्यांचे गाव माण तालुक्यातील पळससावडे. जानकर यांनी गेल्या वेळी बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. अवघ्या काही हजारांच्या मताने जानकर पराभूत झाले होते. तर 2009ला पवारांच्या विरोधात ते माढ्यातून लढले होते. आता त्यांनी भाजपने रासपाला माढा मतदारसंघ सोडल्यास पवारांच्या विरोधात लढू असेही त्यांनी जाहीर केले आहे. भाजपने त्यांना साथ दिली तर पवार यांना निवडणूक प्रतिष्ठेची नाहीतर खूपच अवघड ठरू शकते हे निश्चित. Bureau report.